फ्रेंड्स, मी गुजरातला Vadodaraला आलेली होती, तर मला Statue of Unity बघायचं होतं. तर तिथून फ्री बसेस असतात. मी तिथे आले तिकीट काउंटरवर. तर तिकीट काउंटरवर आम्ही कार्ड स्वाईप करावं लागतं, कारण कॅश पेमेंट तिथे नाही आहे. मग आणि तुम्ही ऑनलाईन आधीच बुकिंग करून ठेवा, कारण इथे आल्यानंतर बरंच काही तिकीट्स आम्हाला मिळालेलं नाही आहे. मग आम्ही आलेलो होतो, तर आता इथे आम्हाला आणि तिथून फ्री बसेस देतात. मग आपण एकदा तिकीट काढलं की तुम्ही इथे कुठेही फिरा. आणि आता आम्ही त्या बसेस, यांच्या बसेसनी आलेलो आहोत. आता आम्हाला जायचं आहे, तर चला स्टॅच्यू सरदार वल्लभभाई पटेलचा जिथे खूप मोठा स्टॅच्यू आहे तिथे आम्ही चाललेलो आहोत. तर या, चला. पप्पा पाय चेकिंग होते. जे काही तुम्ही खायचं घेतलं ते तिकडेच बाहेर खायचं आहे, इकडे अलाउड नाही आहे. पूर्णतः चेकिंग आहे. बघा, जवळची बॉटल तुम्हाला आणावी लागेल, फ्री पाणी मिळेल. जर ज्यांची बॉटल जर तुम्हाला घ्यायची असेल तर 50 रुपये द्यावं लागेल. हे आतमध्ये झालं, Statue of Unityच्या आत आलेली आहे मी. बघा, आत आलेलो आहोत, व्ह्यू बघा. ही इथे सुविधा उपलब्ध आहे, त्याच्यामुळे तुमचे पाय पण गुडघे पण दुखणार नाही. बघा, आली बघा मी. बघा, सरदार वल्लभभाई पटेलच्या पुतळ्याजवळ आपण आलेलो आहोत. बघा व्ह्यू बघा, तिथून सरदार वल्लभभाई पुतळ्याच्या जवळपास आपण आलेलो आहोत. व्ह्यू बघा, तो व्ह्यू बघा किती सुंदर आहे. फिरवा ना वा. बघा, तुम्हाला जिकडे तिकडे आपल्या सरदार वल्लभभाई पुतळ्याच्या जवळ जायचं असेल तर सर्वीकडे एक्सलेटरची सुविधा उपलब्ध आहे. पुतळ्याजवळ जायचं असल्यास आपल्याला. हा, मी सरदार वल्लभभाईंच्या स्टॅच्यू जवळ आलेली आहे. बघा, मी सरदार वल्लभभाईंच्या स्टॅच्यू जवळ आलेली आहे. त्यांचा आता चेहरा देखील दिसत नाहीये आणि मी त्यांच्या पायाच्या अंगठ्या एवढी सुद्धा नाही आहे. मी मोजला आणि त्यांच्या अंगठ्या एवढी सुद्धा नाही, तो एवढा भव्य दिव्य असा पुतळा आहे. बघा नर्मदा नदीचं नर्मदा नदीचं पात्र असं विशाल दोन्ही बाजूनी पसरलेलं.
बघा, आपण बघितलेलं आहे. आता आम्ही खाली जात आहे एक्झिबिशन बघायला. एक्झिबिशन आहे खाली. ही नर्मदा नदी आहे, पूर्ण नर्मदा नदीचं पाणी आहे आणि हे सगळं इथले पहाडी एरिया आहे. हे बघा, आम्ही सरदार वल्लभभाई पुतळ्याच्या खालच्या भागात आलेलो आहोत. आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या संकल्पनेनुसार धर्मनिरपेक्ष आणि संयुक्त भारत अशी त्यांची मनाची इच्छा होती. त्यांना आम्ही श्रद्धांजली मी त्यांना अर्पण करते. त्यानंतर राजस्थान आणि गुजरात नर्मदा नदीच्या बांधाऱ्यामुळे पूर्णतः या जमीन सुपीक झालेली आहे. या 182 मीटर हा पुतळा जगातला सर्वश्रेष्ठ पुतळा म्हणून उंचीचा आहे असं गणलं जातं. याला 25,000 मेट्रिक टन लोहा लागलेला आहे. आणि Statue of Unityला laser statue Sardar Vallabhbhai Patel. हे व्हॅली ऑफ गार्डन आहे, व्हॅली ऑफ गार्डन आहे, vertical garden, pet garden, butterfly garden, butterfly garden. Narmada नदीवर हा बंधारा आहे. नर्मदा नदीचा डॅम बघा, तिथे व्ह्यू पॉइंट आहे तिकडे.
व्हिडिओ आहे.
व्हिडिओ नाही म्हटलं. Valley of flowers garden view point. एक फोटो घ्या, फोटो. Statue of Unityमध्ये आता बघा लेझर शो चालू होणार आहे, व्हायचं आहे. आतमध्ये 200 रुपये पर कॅन्डिडेट तिकीट आहे आणि इथे बाहेर पब्लिक बसलेली आहे. बाहेर फार कमी दिसत आहेत, बाहेर पब्लिक आहे. तुम्ही बघतो जर म्हटला तर 2 दिवस कमी पडतात Statue of Unityला बघायला, पण आम्ही बरंचसं काही सोडलं आणि बरंच काही बघितलं, त्याच्यामुळे एका दिवसात आमचं झालेलं आहे. हाय फ्रेंड्स, हे बघा Ekta Nagar, Statue of Unityचं हे Ekta Nagar रेल्वे स्टेशन आहे. खूप मोठं रेल्वे स्टेशन आहे. आता 9 वाजून 55 मिनिटांनी आमची बडोदराला प्रतापनगरपर्यंत ट्रेन आहे आणि फक्त 42 रुपीजमध्ये आम्ही बडोदऱ्याला जाणार. बाकी ऑप्शन्स थोडे तुम्हाला महाग पडतील, म्हणून बरंच फिरून घ्या आणि नंतर तुम्ही रेल्वे स्टेशनला याल. अगदी फ्री बसेस आहेत, तिथून तुम्हाला सगळीकडे फ्री फिरवेल. आणि हे बघा, तुम्हाला जर राहायचं, स्टे करायचं असेल 2 दिवस, खूप मोठे मोठे हॉटेल्स आहेत, जेवणाची सुविधा उपलब्ध आहेत आणि आरामात तुम्ही येऊ शकता. सगळं तिकीट्स मग आहेत, पण बाकी सगळे फ्री तुम्हाला मिळेल. तर माझा हा यूट्यूब चॅनल तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही नक्कीच गुजरातला या आणि बघा, खूप मस्तपैकी डेव्हलपमेंट केलेलं आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ चॅनल.